आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये, माझे हात रिकामे आहेत.
महाराष्ट्रामध्ये असा चुत्या लोकांना स्थान नाहीये. सगळे अवलाद.
10:45 वाजता बिचाऱ्यांनी भाकरी झाली आणि लय गोड मटण खायला घातलं. बाबा, कधी आयुष्यात विसरणार नाही.
तर तो पेंगुइन सारखा आवाज असल्यामुळे करणार काय अध्यक्ष महोदय?
कस काय वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय?
व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय श्रीराम. सुरुवातीला तुम्ही जो व्हिडिओ बघितला तो केवळ करमणुकीसाठी नव्हता, तर तुमचं काही गोष्टींकडे लक्ष वेधलं जावं आणि काही गोष्टी तुमच्या सतत स्मरणात असाव्यात म्हणूनच तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवला. अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मित्रांनो, <clears throat> आजचा मुद्दा फार महत्वाचा आहे बरं का. हे bharat आणि pakistan यावर आपण बोलणार आहोत. आपल्याकडे नेहमीच एक चर्चा केली जाते की काय सतत bharat pakistan bharat pakistan करत राहायचं, भारताच्या लोकांना चुलवत राहायचं, तरुणांना चुलवत राहायचं, मुख्य मुद्द्यांकडे बगल मारायची. असं नाहीये, असं नाहीये. हेच स्पष्ट करण्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ प्रपंच करत आहोत. तर घडलंय काय? pahalgam धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या आणि मग आपल्याकडचे फायटर प्लेन उडाले, धर्म सांगून ठोकून आले. दहशतवाद्यांची तळं उद्ध्वस्त झाली. हाफिज सईदच्या, अझर मसूदच्या त्या कुटुंबातले 14 जण मारले गेले, दहशतवादीच हो. पण हा हल्ला जो झालाय हा सुरुवातीला 7 तारखेला POK मध्ये झाला, pakistan ऑक्युपाईड kashmirमध्ये. आणि त्यानंतर आपले ड्रोन घुसले लाहोर, कराची, सगळे ते स्तराभूत करून टाकले. एवढंच काय तर पाकिस्तानचं जिथे अण्वस्त्र साठा त्यांनी ठेवलेला, अणुबॉम्ब आहे आमच्याकडे म्हणतात ते, तिथे सुद्धा आपण ते निकामी करून आलेलो आहे सगळं. पण bharat pakistan का करायचं आहे आज? तर आपल्याच कडचे काही भ ड वे भारतीय लष्कराने पाकिस्तानवर केलेल्या कारवाईचे पुरावे मागत आहेत. मित्रांनो, दोन गोष्टींमध्ये नो डाऊट pakistan आपल्यापेक्षा नक्कीच पुढे आहे. तुम्ही म्हणाल की अहो त्यांच्याकडे खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही, असं कसं म्हणू शकता की pakistan आपल्यापेक्षा पुढे आहे? होय, पुढे आहे. पाकिस्तानचा हॅपिनेस इंडेक्स हा भारतापेक्षा मोठा आहे आणि pakistan प्रमाणेच भारतातल्या इंडियन नॅशनल काँग्रेसचा हॅपिनेस इंडेक्स हा सगळ्यांपेक्षा मोठा आहे. कसा ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर विनंती, आम्ही गेले काही दिवस फील्ड वर्कवर होतो, त्यामुळे अनेकांच्या मेसेजेसला आम्ही रिप्लाय देऊ शकलो नाही. मात्र आता ऑफिसमध्ये सुरळीतपणे काम चालू झालेलं आहे. परिवाराच्या सदस्यांना थेट बोलून चर्चा करून मदत पोहोचवण्याचं काम ऑन फील्ड सुरू झालेलं आहे. त्यामुळे शंका कुठलीही मनामध्ये घेऊ नका मित्रांनो. स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार आहोत. परिवाराच्या प्रत्येक सदस्याच्या अडीअडचणीला उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते सुरू केलेलं आहे. आपल्याच माता बंधू भगिनींची मदत करायची म्हणून आपण हे करत आहोत. आपल्या मागे कोणी नाहीये, शासन नाहीये, कुठलाही नेता नाहीये, कुठली पार्टी नाहीये आपल्या मागे, किंवा आपल्याकडे कोणी स्पॉन्सर्स पण नाहीयेत. आपणच आपल्याला जो सहकार्य निधी मिळतोय, सन्मान निधी मिळतोय, त्यातूनच आपण आपल्या परिवाराच्या सदस्यांची मदत करत आहोत. त्यांच्या अडीअडचणींना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत आहोत. तेव्हा कृपा करून कुठलीही शंका मनामध्ये ठेवू नका. प्रपंच परिवार हा आपल्या परिवारातील स्वाभिमानी hindu माता बंधू भगिनींसाठी कटिबद्ध आहे, सदैव कार्यरत आहे. परिवार वाढवण्यासाठी मदत करा. तुम्हाला जे यथायोग्य यथाशक्ती योगदान द्यावं वाटतंय ते नक्की द्या, तुमच्या मर्जीनुसार द्या. त्याची पावती रितसर तुम्हाला मिळणार आहे, त्याचा रेकॉर्ड तुम्हाला मिळणार आहे. Google Pay number, PhonePe number देण्यात आलेला आहे. ज्यांना बँक ट्रान्सफर करायचं आहे डायरेक्टली त्यांच्यासाठी बँक डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. बघूया पाकिस्तानचा हॅपिनेस इंडेक्स नेमका कसा आहे. भारताने पाकिस्तानवर लष्करी कारवाई केली. लष्करी कारवाई केल्यानंतर आपल्याकडच्याच काही हलकट नेत्यांनी या लष्करी कारवाईचे नेहमीप्रमाणेच पुरावे मागायला सुरुवात केली. मात्र पाकिस्तानमध्ये तेव्हा काय घडत होतं, तर पाकिस्तानमध्ये तेव्हा काहीच घडत नव्हतं असं नाही आहे. पाकिस्तानमध्ये तेव्हा खूप काही घडत होतं. भारतीय लष्कराने पाकिस्तानवर जी कारवाई केलेली आहे ती जशीच्या तशी कारवाई पाकिस्तानचे नेते, पाकिस्तानचे इन्फ्लुएन्सर्स आपापल्या प्लॅटफॉर्मवर टाकत होते. पण कशी, तर ही कारवाई पाकिस्तानने भारतावर केलेली आहे अशी. म्हणजे आपण त्यांचं F-16 पाडलं, लगेच त्यांनी बोलायला सुरुवात केली की pakistan आर्मीने बाखुदा राफेल उडा दिया, ये कर दिया, वो कर दिया, यांची ही विमानपट्ट्या उधळून टाकल्या, असले व्हिडिओज तिथं चालत होते. पाकिस्तानच्या आर्मीनं जे काही शौर्य दाखवलेलं आहे, Asim Munir we salute you वगैरे वगैरे असे व्हिडिओज करत होती ती पोरं. त्यांच्या पंतप्रधानाने कौतुक केलं pakistan आर्मीचं. आणि सगळ्यात मोठा मुद्दा समजून घ्या, इतकी बेशरम हार झाल्यावरही, इतका लाचार पराभव झाल्यावर सुद्धा पाकिस्तानने त्यांचे लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांना फील्ड मार्शल बनवून टाकले. म्हणजे सर्वोच्च किताब दिला त्यांना त्यांच्या pakistan आर्मीचा फील्ड मार्शल. म्हणजे यांचा हॅपिनेस इंडेक्स किती मोठा असेल विचार करा तुम्ही.
आता ह्या हॅपीनेस इंडेक्सच्या बाबतीमध्ये गंमत अशी आहे की भारताने जी कारवाई केली ती आपण केलेली आहे, पाकिस्तान्यांनी केलेली आहे, भारताने नाही केली असं या लोकांनी जाहीर केलं. कराचीमध्ये काहीच घडलेलं नाहीये असं म्हणा, तो जगातला सगळ्यात जास्त शिव्या खाणारा पाकिस्तानी क्रिकेटर शाहिद आफ्रिदी याने वाहन रॅली काढली. अरे तुझ्या वाहन रॅलीपेक्षा आमच्या पोरांच्या वाढदिवसाला जास्त गर्दी होते रे. पण यांचा हॅपिनेस इंडेक्स नेक्स्ट लेवल असतो. तो कसा? एक बातमी झडकली पाकिस्तानमध्ये, काय? कामरान बशीर, कामरान बशीर को हम 5 कोटी का इनाम दे रहे हैं, हम उसको नवाजेंगे, हम ये करेंगे वो करेंगे, उसने जो मर्दानगी दिखाई है और bharat को पानी पिलाया है, bharat के 8 रफेल उसने उड़ा दिए. काय झालंय? तर असं झालं की कामरान बशीर हा नूर विमानतळावर होता आणि त्याला सहन होत नव्हतं की भारताचे ड्रोन येत आहेत, भारताचे फायटर जेट्स येत आहेत, राफेल येत आहेत, सुखोई, मिग सगळं येत आहे. तो अस्वस्थ झाला. तो आसिम मुनीरकडे गेला. कामरान बशीर आसिम मुनीरकडे गेला. आसिम मुनीरला म्हणला, मुनीर साहेब प्लीज मला परमिशन द्या, मुझे जाने दीजिए, मैं अपने देश के लिए, वतन के लिए कुछ करना चाहता हूं. मुनीर बोलला, जा, अल्लाह तेरे साथ है, खुदा तेरे साथ है. हा लगेच पळाला. यानं लगेच मिसाईल सगळे आपल्या F-16 वर लोड केले आणि एका सिक्रेट धावपट्टीवरून त्याने ते टेक ऑफ केला F-16 घेऊन कामरान बशीर. आणि त्यानं ते विमान जे आहे फायटर जेट F-16 ते आकाशात नाही उडवलं, तर जमिनीपासून फक्त 100 मीटर अंतरावर उडवत होता. म्हणजे भारतीय रडारच्या नजरेमध्ये ते विमान आलंच नाही. तो भारतात आला आणि त्यांनी भारताच्या राजौरी धावपट्टीवर बॉम्बिंग करायला सुरुवात केली, जिथे आपले 8 रफेल होते. आणि भारताचे 8 रफेल कामरान बशीर या F-16 चालवणाऱ्या पायलटने, पाकिस्तानी पायलटने नस्त नाबूद करून टाकले. भारतीय पायलट त्याच्या मागे लागले, मात्र त्यांना चकवा देत आपले सगळे मिसाईल आणि सगळी यंत्रणा उद्ध्वस्त करत, S-14 उद्ध्वस्त करत कामरान बशीर पाकिस्तानमध्ये गेला आणि तिथे त्याचा उदो उदो सुरू झाला. लगेच संसदेमध्ये पाकिस्तानच्या यांचे सगळे नेते सुरू झाले की कामरान ने जो मर्दानगी दिखाई है और जो शौर्य दिखाया है, नामकन तमकन, मग त्याला हा इनाम, मग त्याला तो इनाम. मग पूर्ण पाकिस्तानमध्ये त्या कामरान बशीरचं कौतुक चालू आहे की कामरान बशीर काय साला यार उत्तर दिलंय भारताला, आमच्याकडचा एक एक कामरान तुमच्याकडच्या शंभर शंभर वर्धमानला, अभिनंदन वर्धमानला भारी पडतो. असल्या बातम्या झडत या. टीव्ही न्यूज अँकर तिकडचे तर चिकन चिकन बोंबलून बोंबलून बोलायला लागले.
त्याला बक्षिसं जाहीर झाली, त्याला शौर्य पदक जाहीर झालं. अहो पण नंतर काय झालं? सत्य समोर आलं. कामरान बशीर हा पायलट आहे, लष्कराचा नाही, pakistan एअरफोर्सचा नाही, तर तो एका कार्गो विमानाचा पायलट, ज्याने त्या कार्गो विमानामध्ये बसून आर्मी युनिफॉर्म मधला त्याच्या पायलट युनिफॉर्मचा एक सेल्फी काढला, सोशल मीडियावर टाकला आणि लिहिलं की मैंने बहुत कुछ किया है की समथिंग, असं काहीतरी त्यानं बरळल्यासारखं तिथे काहीतरी टायपिंग केलं. पाकिस्ताननं तेवढाच फोटो उचलला आणि सुरू करून टाकलं की कामरान बशीरने ये किया, कामरान बशीरने वो किया, ऐसा वैसा, रा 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 रा, धिंगाणाच झाला सगळा. ह्यावरून पाकिस्तानमध्ये गदारोळ झालेला आहे ना, त्यांना तोंड दाखवायला जागा उरलेली नाहीये. हा यांचा happiness index, हा यांचा happiness index. आणि असाच happiness index आपल्याकडे काँग्रेसी चाटुकारांचा आहे. 90 जागा, 99 जागा जिंकून आल्या होत्या, ते सुप्रिया श्रीनेत अशी हे करत निघाली होती वॉर रूम मधून बाहेर की हा जिंकलो जिंकलो, आता सरकार आपलंच वगैरे वगैरे वगैरे. अजूनही राहुल गांधी आंधी है वगैरे हे असले हॅपीनेस इंडेक्सचे कोट्स हे लोक करत असतात. खरं तर मूर्खांच्या नंदनवनामध्ये जे लोक राहतात अशा लोकांना समजावून काहीही उपयोग नसतो. पण कुठेतरी असं वाटतं ना की pakistan हे भारतापेक्षा दोन गोष्टी पुढे आहे. पहिली गोष्ट, यांच्या हॅपीनेस इंडेक्समध्ये हे लोक भारतापेक्षा पुढे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तानचे जे नागरिक आहेत ते त्यांच्या मातृभूमीवर खूप प्रेम करतात. ते कधीच त्यांच्या पाकिस्तानी लष्करी कारवाईवर प्रश्नचिन्ह उभारत नाहीत, जे आपल्याकडे होतं. तिकडे खोटं जरी असलं तरी ते ढोल वाजवत सांगतात की आम्ही भारताची जिरवलेली आहे म्हणून, जे दादांत खोटं आहे, दादांत असत्य आहे, पण तरी ते लोक ढोल वाजवतात आणि म्हणतात की आम्ही भारताला हरवलं, bharat पराभूत झालाय, आम्ही नाही. हे ठणकावून सांगतात तिकडचे सगळे नागरिक, सगळे नेते. आपल्याकडे बोंब आहे या गोष्टी, देशप्रेमाची, देशभक्तीची बोंब आहे आपल्याकडे, दुर्दैवाने हे म्हणावं लागतं. आणि हे कशामुळे, तर आपल्याकडचे हे अत्यंत दळभद्री विचारसरणीचे, डाव्या विचारसरणीचे काही लोक, लिब्रांडूज आपल्याकडचे, आणि या लिब्रांडूजला पोसणारे आपल्याकडचे नेते विजय वडेट्टीवार सारखे मूर्खासारखं काहीतरी बोलायचं की त्यांनी 5,000चे ड्रोन पाठवले आणि तुम्ही 15 लाखाची S-400 system वापरली ते उद्ध्वस्त करायला, एवढा खर्च करायची काय गरज होती? मग काय मरू द्यायचे होते लोक? वडेट्टीवार डोकं ठिकाणावर आहे का? रंगीत सरबत पिता रात्री रोज पाणी टाकून पीत चला, हा आमचा सल्ला आहे, जरा ऐका.
राहुल गांधींनी आपल्याला पक्षामध्ये मोठं स्थान द्यावं यासाठी भारताविरोधी किंवा लष्कर विरोधी बोलायची गरज नाहीये. narendra modi आणि भाजपला शिव्या देण्यापुरतं जरी तुम्ही काम केलं तरी तुम्ही मोठे व्हाल त्याच्या नजरेत, पण जर देशाविरोधात बोलत असाल तर सामान्य नागरिकांच्या नजरेमध्ये तुम्ही देशद्रोही ठरता, हे विसरू नका वडेट्टीवार. मित्रांनो, हे pakistan आणि भारतातले जे दोन मुख्य फरक आहेत हे आज तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते, म्हणून आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती, आपला पण happiness index आपण वाढवूया, आपल्या प्रपंच परिवारातील सदस्यांचा, यांच्यापर्यंत थेट मदत पोहोचवूया, यांच्यासाठी योजना राबवत आहोत आपण, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. मात्र यासाठी साधन आणि संपत्ती संसाधनं कमी पडतात, यंत्रणा कमी पडत आहे. जास्तीत जास्त प्रमाणावर व्हॉलेंटियर्स म्हणून सुद्धा पुढे या. तुम्हाला काही करावं वाटत असेल तर कृपया आम्हाला कळवा, आपण सर्व मिळून करूया. गुगल पे आणि Phone Pay नंबर तुम्हाला देण्यात आलेला आहे. यथाशक्ती यथायोग्य तुमच्या मर्जीनुसार तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला समाजाचं देणं म्हणून जे द्यावं वाटत असेल ते नक्की पाठवा. विश्वास ठेवा, तुमचा एक एक रुपया हा या सत्कर्मासाठीच वापरला जाणार आहे. अनेकांच्या मनामध्ये शंका आहे, अनेक जण प्रश्न उपस्थित करतात की असे बरेच जण असतात हो, असे बरेच जण. आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत आहोत की ही मदत आपण प्रत्येकाला पोहोचवणार आहोत, मात्र ते परिवाराचे सदस्य असणं गरजेचं आहे. कारण इतरांना मदत पोहोचवण्यासाठी अनेक NGOs आहेत ना, पण तुमच्या आमच्यासाठी कोण आहे तर परिवार आहे. म्हणूनच जास्तीत जास्त प्रमाणात परिवारामध्ये सामील व्हा, यथाशक्ती यथायोग्य सहकार्य निधी आणि सन्मान निधी पाठवा. बँक ट्रान्सफर करायचे असतील तर बँक डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहे तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.